हे बघा, मी सांगत आहे तुम्हाला, मी तुमच्या अंगाला, सॉरी तुमच्या गालाला कलर लावल्याशिवाय, रंग लावल्याशिवाय तुम्हाला कोणीच कलर किंवा रंग लावता कामा नये, समजलं का? मी जेव्हापर्यंत तुम्हाला कलर लावत नाही तेव्हापर्यंत तुम्हाला कोणी कलर लावला नाही पाहिजे, अन्यथा जर लावला तर बघा तुमचं आणि माझं तिथेच संपलं.
ए तिची बहीण मोठा वांदा आहे. जर समजा तू जर लवकर आली नाही, आता मी का घरातल्या घरात किती वेळ बसून राहीन? घरातल्या घरात माझ्या बाबानं, माझ्या बहिणीनं, माझ्या भावानं चला काय त्याला नाही म्हटलं मी. आला एखादा माझ्या बाहेरचा मित्र चांगला घोपाटला मला तर काय करेन मी, सांग तूच.
हे बघा, मला ते काहीच नाही माहित, मला ते काहीच नाही माहित आणि मला ते सांगू पण नका. हा लावण तो लावण तो लावण, बस मला इतकं माहित आहे की तुम्ही मी कलर लावल्याशिवाय तुम्हाला कोणी कलर लावता कामा नाही, लक्षात ठेवा ही बाब, लक्षात ठेवा. आणि असंच नाही की मी तुम्हालाच सांगत आहे म्हणून, मी पण सांगते, जेव्हापर्यंत तुम्ही मला कलर लावत नाही तेव्हापर्यंत मी सुद्धा कोणाला कलर लावू देत नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि मी लावू नाही देत तर तुम्ही कसे लावू देता? मी पण बघते ना. हा, मी कंट्रोल करू शकते, एका एका इकडून तिकडून कोणी लावत असेल मला, त्यांना मी रोखू शकते. तुम्ही का बरं नाही थांबवू शकत? हा, तुम्ही पण थांबवू शकता. फालतूच्या फालतू मला गोष्टी सांगू नका आणि जे सांगितलं मी ते करा, ओके? आणि नॅचरल कलर आणायचे, म्हणजे गुलाल झालं, असे नॅचरल कलर जे झाडांच्या फुलांपासून बनले राहतात, तसे कलर आणायचे, ते लावायचे त्वचेला. फालतूच्या फालतू आपली स्किन खराब होते त्यामुळे मग कोणते ना कोणते कलर लावल्यामुळे. आणि भलत्या सलत्याला मी लावल्यावर सुद्धा कोणत्याही प्रकारचा कलर नाही लावू द्यायचा. कसं आहे ना, स्किनमध्ये अशी इरिटेटिंग होते, मग खूप अशा वेदना होतात, पेन होतात खूप, म्हणून सांगत आहे तुम्हाला, आपले नॅचरल कलर्सच यूज करायचे.
बरं बा, काही हरकत नाही, काही हरकत नाही. मी दवंडी पेटवून देतो पूर्ण गावात. कलावतीनं माया बायकोनं मला कलर लावल्याशिवाय कोणीच मला कलर लावणार नाही. जो मला कलर लावन त्याला मी फाशी देन, असं मी पूर्ण गावात दवंडी पेटवतो.
<laughs> काय हो तुम्ही <laughs> हो, तुम्ही सुद्धा ना बापा. बरं बरं, तुम्ही दवंडी पेटवा की अजून काही करा, मला त्याच्याशी काही लेणं देणं नाही आहे, पण मी सांगते तेवढं करा तुम्ही, हा प्लीज.
बरं बरं, ठीक आहे ना, ठीक आहे.
आणि हो, तुम्हाला व तुमच्या परिवाराला तुमच्या होणाऱ्या बायकोकडून, होणाऱ्या सुनेकडून <laughs> XYZ तुमच्या परिवाराला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराला सुद्धा, सॉरी तुमच्या परिवाराला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून होळीच्या आभाळाभर शुभेच्छा. असं तुमच्या आईला सांगा, तुझ्या होणाऱ्या सुनेनं सांगितलं म्हणा. थोडं तुमच्या आईला माझ्याशी कॉन्टॅक्ट करायला लावा, तुमच्या आई माझा राग करते म्हटलं राग, हा सांगत आहे मी.
हो बाबा हो, तुमच्या परिवाराला मायाकडून, होणाऱ्या जवायाकडून आणि माया परिवाराकडून, जेवढे सदस्य आहेत त्याच्या इकडून तुमच्या परिवाराला भरभराटून होळीच्या शुभेच्छा. या असे कलर मध्ये डुबून असे वाहू घातले पाहिजे तुम्हाला, असा कलर लावतो तुम्हाला उद्या.
मी काय म्हणते, आता खूप झालं ना हो हे असं लपून लपून भेटणं आणि काय लोकांना ते वाईट नजरेत लोक बघतात आपल्याला. एकदाच काय आहे ते फायनल फायनल करून घ्या, तुमच्या घरात मला घेऊन घ्या, गळ्यात हार टाकून घ्या, मी तर म्हणते कोर्ट मॅरेज करा, आणि कोर्ट मॅरेज करून तेव्हा लग्न, जेव्हा आपल्याकडे जास्त पैसा येईल तेव्हा लग्न करू, पण लवकर लग्न करा. काय हो, आज आज विचारतो, उद्या विचारतो, असे करता करता खूप दिवस निघून जाणार. आता होळी आहे, होळीचा सण जाणार, तर तुम्ही विचारणार कधी? सांगा ना मला, तुम्ही विचारणार कधी? अहो, मी म्हणते की लवकरात लवकर विचारा आणि काय आहे ते आपल्या दोघातलं मॅटर आहे ते सगळं सॉल्व्ह करून घ्या. कसं आहे ना, आता मस्त आपलं लग्न झालं असतं, होळी आपण साजरी केली असती मस्त. तुम्ही तर बस बापा, म्हणजे बरं ते ठीक आहे, लग्न सोडून द्या, माझ्याबद्दलची थोडीशी गोष्ट सुद्धा घरात नाही काढली तुम्ही, म्हणजे काही क्लिअरच नाही झालं अजून. आणि लग्नाची गोष्ट, मला तर बाई इतकं टेन्शन येते ना तुमच्या पायी, तुम्ही काय करता काय नाही मला काही समजायलाच नाही येत.
हो हो, तुझी सगळी गोष्ट बरोबर आहे कलावती. कसं आहे ना, ते म्हणते ना का, सबर का फल मीठा होता है. सबर कर, फळ चांगलंच गोड राहील. हा, थोडा वेट कर, वेट कर. आपल्या नशिबात जे काही होईल ते सगळं चांगलंच होईल. तर आपल्याला कसे आहे ना, असे चलता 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 थोडे काच, थोडे काटे गोटे असे रुतणार आपल्या पायाला. ते सगळ्या गोष्टी सहन करून आपल्याला अग्निपरीक्षा देऊन आपल्याला समजा एखादी हार्ड लेवल जशी पार करायची राहते ना, ते हार्ड लेवल पार झाली की मग आपला संसार असा मस्त घसरगुंडीहून घसरल्यासारखा सर्रकन असा मस्त होऊन जाणार. म्हणजे असा खूप छान संसार राहील आपला, असं मला वाटते.
काय बापा, 3-4 महिन्यापासून तुम्ही सबर का फल मिठा होता है, सबर का फल मिठा होता है असं करता करता ते फळच इटून नाही जाव, चांगलं सडून जाव ते फळ. ना सबर रहेगा ना फल रहेगा और खाने को भी नहीं मिलेगा और पता भी नहीं चलेगा मीठा था या कडू था या सड़ा हुआ था, XYZ. तर मला सांगा तुम्ही काय हो, वेट कर वेट कर वेट कर, खूप झालं ना आता, करा ना तुमच्या घरात गोष्ट. आ?
हो हो, करतो ग बाई, बाई करतो मी गोष्ट, करतो मी घरात गोष्ट करतो. टेन्शन नको घेऊ तू. जिंदाबाद हूं मैं, कोई टेन्शन नहीं लेने का. हाँ, जाओ घर पे जाओ, मैं भी घर पे जाता.
<laughs> ठीक आहे, येते मग मी. किती दिवस झाले हो. अरे माझ्या घरात नाही का म्हणजे थोडं प्रॉब्लेम आहे ना, तर कामं वगैरे मलाच करावं लागतं ना, त्यामुळे थोडं आता मोबाईलवर बोलणं कमी होते. तर आता मी अशी नेमकंच माझ्या आईनं मला पाठवलं होतं ते आंब्याचा पाला आण म्हणे कशासाठी, तर मी आंब्याचा पाला घेऊन चालली. आंबे बघा किती लागले, पण आंबे नाही तोडत मी, पालाच घेऊन जाते. बस आईला काम आहे म्हणते, तर येते मग मी.
बरं बरं, काही हरकत नाही, ये कलावती तू.
हो हो, ठीक आहे, या मग. हा, सगळं काही व्यवस्थित उद्या. आणि सांगते, उद्या टल्ली होऊन नाही यायचं, नाहीतर तुम्ही या न दारू पिऊन ना तमाशा करा न फालतूच्या फालतू आगाऊपणा. सांगत आहे तुम्हाला, वॉर्निंग फर्स्ट अँड लास्ट. भांग पण नाही प्यायचा, दारू पण नाही प्यायची आणि तुमचा जो नशा असते तो पण नाही करायचा, सांगत आहे मी. होळी आहे, पद्धतशीर काय डीजे वगैरे लावून नाचायचं नाचा, फालतू तमाशा नको मला. काय दारू पिऊन होळी साजरी करणं त्याला होळी साजरी करणं नाही म्हणत, समजलं का? हं, नाहीतर म्हणा सांगितलं नाही मला.
बरं बाबा, ठीक आहे ठीक आहे, हुकुम सर आखो पर.
ठीक आहे, येते मग मी, बाय. हा.
हो हो, ठीक आहे ना.
बाई पिंकी, मी सांगून राहिली बाई, पुऱ्या अंगाला तेल लावून घे माय. तू पडतं लहान ना ते पोट्टे पडते मोठे मोठे, चांगले भोयस तुझे दात मात पार. मागच्या होईलच पाहिलं माय तुले. हो, मागच्या होईलच पाहिलं काय तू काही काही झालती बापा, हिरवा कलर न काहीच्या काही मार तुले कसच्या कसं करून टाकते बापा ते. म्हणून सांगून राहिली बाई, तेल पूर्ण अंगाला लाव चप चप साजरं, हा म्हणजे कलर लवकर निघून जाते मग. आणि एकदम ते नालीतल्या पाण्यात ना याच्यातल्या पाण्यात ना त्याच्यातल्या पाण्यात लेकराईले अंगावर फेकू नका म्हणा. हा नसला रोगाचा धंदा, बिनफजूल घरात तू रोग घेऊन येशील, पैसा नाही बाई आपल्याजवळ पहिलेच सांगून राहिली. मस्त आपल्या आबीतच खेळायचं आणि जमे तोपर्यंत गुलालानच खेळायचा, धुलीवंदन गुलालानं खेळायचं मस्त. यानं आपल्या कलरच्या पुढे नाही खेळायचं बाई, सांगून राहिली मी. जमे तोपर्यंत पोटी कुची नाही म्हणा तसे कलर लावल्याशिवाय सोडत नाही, पण आपण आपल्या आबीत राहायचं, सांगायचं मला गुलाल लावले भाऊ, नाही तर माझ्या अंगाला हात नको लावू असं म्हणायचं. आई समजते ना आई मले, आणि लहान काय आई आई मी ते पोट्टे मले कलर लावते ना, मी बी त्याले कलर लावतो. आमच्या 4-5 पोरीची टीम आहे, ते 4-5 पोट्टे असन, आम्ही 4-5 पोरी मिळून एका एका पोराला धरतो ना चांगले घोळतो त्याले. मग ते त्याले काय वाटते पोराले का ते हुशार आहे? नाही आई, आम्ही ते ना आमच्यासोबत जसं केलं आम्ही तसंच त्याच्यासोबत करतो. त्याने आम्हाला जसा कलर लावला आम्ही त्याला तसंच कलर लावतो. त्याने आम्हाला नालीत टाकलं आम्ही त्याला गडरात टाकतो. आमच्या एवढं मग हे नाही आहे. हाव ना तर. अन का बाई मी तुला म्हटलं होतं आई माझ्यासाठी पिचकारी आणजो, ते फुगे आणजो पाणी भरायचे, ते आणले नाही का बाई तू ना? हे पाय बाई पिंकी, एक पिचकारी आणली, 10 कलरच्या पुड्या आणल्या, अन काय म्हणते बाई अजून, ते कलरची डब्बी आणली बाई एक, अन गुलालचे पाकिट आणले 5-6, अन काय आणलं बापा, पिचकारी आणली बाई तुझ्यासाठी, अन फुगे आणले. आणलं बाई तुला जे म्हटलं ते आणलं, त्या नशिबाने पैसा उरला तेवढा, अन तेवढंच बाई 200-250 रुपयात झालं माय. मी म्हटलं जाऊ दे माय, मा पोळीची इच्छा पुरी झाली पाहिजे म्हटलं. मी ना त्या अर्धा किलो गाठ्या आणायच्या तर मी पावभरच गाठ्या आणल्या, पण माया पोळीची इच्छा पुरी केली मी ना. आणलं बाई आणलं, टेन्शन नको घेऊ माय, आणलं माय पिंकी त्यासाठी मी ना. माय बरं केलं बाई, तू का नाही माई जगातली मस्त नंबर 1 ची आई आहे, मस्त आई आहे तू. हो हो अन बाई, अन जास्त खेळायची नाही होई, हा फालतू तब्येत गिब्येत खराब होईन माय. मस्त आपल्या गुलालाने खेळायची, जास्त पाण्यातही नाही खेळायचं माय. अन 12 महिन्यातून एकदा होळी येते बिचारे, असं मन करते लेकराले कुठं कुठं रोकाव बापा, जाऊ दे ना खेळू दे ना, लहान आहे तोपर्यंतच खेळते, मोठं झालं म्हणजे मग तेच त्याच्या त्वचेची काळजी निगा राहते. तर मग असं वाटते का जाऊ दे बापा खेळू दे. पण बाई आपल्या आबीतच खेळायचं मा, मस्त तब्येत खराब नाही झाली पाहिजे मा. जेवढे पैसे कलर आणायला लागले त्याच्याहून जास्त पैसे तब्येतीला लागले तर मग होळी खेळून काय फायदा नाही का बेटा पिंकी? म्हणून आपलं व्यवस्थितपणे खेळायचं बेटा. हो आई ठीक आहे ना, ठीक आहे आई, जास्त होळी नाही खेळत मी, मी जास्त अंगावर पाणी नाही घेत, गुलालानच मी जमेतोपर्यंत होळी खेळतो आई. ठीक आहे आई. आणि आमचे मॅडम बी म्हणे आई त्या दिवशी, अंगाला कलर नाही दिसला पाहिजे म्हणे शाळेत आणतो, कलरनं होळी नाही खेळायची म्हणे, नॅचरल कलर म्हणजे गुलालनं होळी खेळायची म्हणे, अशी म्हणे माई मॅडम. हो तो आपल्या चेहऱ्यावर तो म्हणजे असा काही इफेक्ट नाही करत म्हणे, अशा म्हणत त्या आमच्या मॅडम आई. बरं झालं बापा, बरं झालं. का हो बाई, त्या दिवशी शेण आणलं तुम्ही, कुठून आणलं शेण? आई इथे शेण नाही काय, पाटलीन काकूच्या गोठ्यातून आणलं आम्ही. पाटलीन काकूच्या गोठ्यात नाही काय ते कमलानं काजलनं नाही काय असं घमेल्यात भरून ठेवलं. आता आम्हाला काय माहिती आई का त्याचं वय म्हणून आम्ही नाही म्हटलं बाई असंच भरून ठेवलं असं कोण, आम्ही धरलं तेच टोपलानं घरी आणलं. तर त्या दिवशी का नाही आई आमचं झालं आरती सोबत भांडण. आरती सोबत भांडण झालं का नाही, त्या पोट्टीनं त्याला सांगितलं का या तिघीनं नेलं म्हणून टोपलं, तर त्या आलत्या बाई भांडाले, त्यानं लायकी हा अवकात काढली माईवाली. मी असं झापलं बाई, असं झापलं माईनं माई लायकी ना माई अवकात नका काढू म्हटलं, तुमची लायकी ना तुमची अवकात काय आहे पा म्हटलं. आई मी त्याला लय बेकार शब्दात बोलली आई, मी तुला समज सांगत नाही. माया माया बोलल्या ना तर दोघी जणी पळायला म्हटलं आई, एवढी बोलली मी त्याला खतरनाक पैकी. आपल्याला विषय हार्ड आहे मग आपल्याला तुझ्यावर त्यानं ऑब्जेक्शन उचललं ना, आणि मायले जर कोणी बोलत असन तर मला सहन होत नाही, मग तो मोठा असो माझ्यापेक्षा किंवा लहान असो. काय रे माई माई काय चिल्लर आहे का कोणाला बोलासाठी? नाही चिल्लर आहे. हा म्हणजे साधेपणाचा तुम्ही जर फायदा घेत असाल तर मी कसं बोलू देणार आहे? माई माय जरी साधी साधी असन, तिची पोरगी हुशार आहे असं सर्व जगाला माहित पडलं पाहिजे. तुले दोन शब्द कोणी बोलत असन तर त्याला दोन पहिले हुचका लागला पाहिजे का नाही आपण इले बोलून तर राहिलो पण हे शब्द आपल्याला वापस भेटन, तिची पोरगी आहे म्हणून विचार करून बोललं पाहिजे तुले. म्हणून आई मी तुझे नाव कोणी काढलं का मी ऑब्जेक्शन उचलत असतो आई, मग लहान आहे का मोठा आहे मी पाहत नाही. हा मायाच नाव खराब होईल ना, पोट्टी खराब आहे म्हणून. म्हणजे तुम्ही मायला खराब म्हणाल तर म्हणू देऊ, आणि तुम्हाला मी खराब म्हटलं तर तुम्ही पोट्टी लहान आहे तोंडाला मुजरे करते असं करते तसं करते, आपल्याला तो धंदा पटत नाही. हो, जो आहे ते सूट मध्ये बोलतो आपण. <laughs> काय माय बाई आपतच आहे हो माय पिंकी, भली प्रेम करतो हो तू मायावर व बापा. हो असू दे माय, आपलं प्रेम असंच टिकून राहिलं पाहिजे माय लेकीचं, नाही तर मायाशिवाय तुले कोण नाही, तुझ्याशिवाय मला कोण नाही, बाप तर बापच आहे. जाऊ दे. ते कसं आहे ना बाई, लोक ना किती काही काही म्हटलं कावड्याच्या सरपानं गाय मरत नसते. जाऊ दे ना, म्हणू दे ना, बोलू दे ना, त्याला काय बोलते बापा. आपण नाही बोलायचं जास्त, नाही बोलायचं आपण जास्त, आपण कमीच बोलायचं बेटा. काय आई, मला काही सांगू नको ते, मला काही पडत नाही त्याचं. हो कमी बोलत जाय, अशी बोलत जाय तशी बोलत जाय, तुला कोणी काही बोलन तर मला सहन होत नाही वाई, सांगून राहिली मी आताच. मग ते लहान असो का मग जो तुले ज्या शब्दात बोलन त्या शब्दात मी त्याले बोलन. हो थोडं लागन तर माया मांग कोण नाही बोलन, माया मांग जरी तो बोलला त्याच्या समोर जाऊन मी त्याला डबल बोलन तर तुला मामाला असं कोण म्हटलं, कोण म्हटलं तुला, तुझ्या मायले तू अशीच म्हणत होती काय, असं मी बोलू नाही शकत काय? माया आईवर माया लय प्रेम आहे. हो ना, तर मी असं कसं बोलू देणार आहे कोणाला, पडली थोडी नाही माई माय. हो ना, तर काही सांगतो तू बोलत नको जात जाऊ, गलती असली तर ठीक आहे ना, दोन शब्द ऐकूनही घेते, अकाराच्या पळ्याला ऐकून घेत, गलती असेल तरी अकाराच्या पळ्याला ऐकून घेत. हट, तू त्या घरची आम्ही त्या घरची, तू सुखी त्या घरचा, जे काही असेल तू त्या घरची, आम्ही आमचं गरीब बरं आणि आम्ही आमचं बरं. त्या घरी तो शहाणपणा शिकवतो आणि त्याच घरी साजरी दिस, आमच्या जवळ येऊन जास्त भाष्यपणा काही करायचं नाही. आपला विषय हार्ड आहे मग. आपत आहे हो बापा, ठीक आहे माय, ठीक आहे, चल बाई, मला नवऱ्याचा आधार नाही पण माझ्या पोरीचाच लय आधार आहे बापा. ठीक आहे ठीक आहे बापा, देवाने एक काम तरी माझ्यासाठी लय चांगलं केलं बापा. बरं चल बाई, मग आपण तिकडे जाऊ. हा चल मग. हो आई ठीक आहे चल. आरती मी जराशी गंगाच्या घरून येतो, कोमलची तब्येत बरोबर नाही आहे म्हणते, तिचं डोकं दुखून राहिलं म्हणते, तर थोडीशी तिची दीट वगैरे काढून द्याले, पायावर गेवर काढून द्याले, मी जातो, तिचे पोटही दुखून राहिलं म्हणते, तर तोपर्यंत तू पुरणाच्या पोळ्या करून ठेव, येतो मी 5-10 मिनिटात. कोणासाठी चालली तू, कोणासाठी चालली? ह्या कोमलसाठी?
भांडणं लाव्या वानाची. त्या दिवशी शेणासाठी तिने किती भांडण केलं. काल दिला का जराशे चाकोल्या तुले होळीत टाकाले? हा चाकोल्याचा हार दिला का त्यानं तुले? नाही दिला काय म्हटलं? याचं करशील त्याचं करशील, साऱ्या जगाचं तूच कर, तुझ्यासाठी कोणी नाही आहे, तू साऱ्यासाठी आहे. हा अहो अशी पायावर गोठा घेऊन पडशील ना, मायाशिवाय कोणी दिसणार नाही तुले. माय शब्द तोंडातले तोंडातच राहील पण हकीकत मध्ये घडन. तू ऐकतच नाही ना, तेच कर तू, तेच कर. उलीच्या शेणासाठी त्या मायासोबत भांडण भांडल्या, काय अवकात आहे तिची, काय लायकी आहे मग? शेणासाठी जर त्या मायासोबत भांडत असेल तर त्याची लायकी काय आहे म्हटलं. माई माय त्याच्यासाठी एवढी धडपड करते, पण माई माय त्याच्यासाठी जाऊन मरते. त्या मला एवढ्या रंगाचं बोलते, पण तुले मायासाठी काही पाणी नाही येत. काय म्हणावं आता, काय म्हणावं, आपल्यालाच विचार येते. चल चल वकिले नको करू इथं, वकिले करायला काम सांगितलं का तुले बुराच फुटते व बुरा फुटाले. सांगू काय तुले? आ सारेसाठी तू आहे आणि तुझ्यासाठी कोणी नाही आहे, त्या मायासाठी आहे म्हटलं. आणि त्या दिवशी काऊन भांडलं त्या, काऊन भांडलं त्यासोबत? मी सांगतो ना हो, शंभरातली एक गोष्ट, तुनच काहीतरी हेकड बोलली असेल म्हणून ते पिंकी आणि ती कलावती भडकली असेल, तू ना त्या कोमलले काहीतरी बोलली असेल. अहो तुही सवय मला माहित आहे ना व, आजचीच पायनीची आहे का तू मायावाल्या? कधीच्या पायनीची आहे, लग्न करून चुकली आहे ना तू. मला सांगून राहिली की तू फालतूच्या फालतू तमाशे नको करू होळीच्या दिवशी. हा मग म्हणशील आईनं सांगितलं नाही, चल वय घरात, जेवढं काम सांगितलं तेवढं कर. राहिली गोष्ट चाकोल्याच्या हाराची, एक सोडून दोन हार दिले ताईनं तिथं गेल्यावर मोठी सांगून राहिली उदास तोंडी मले. हा त्यासोबत अहो तुले जरी त्या बुऱ्याची इथं असेल ना, मले त्या अशा मस्त सोन्यात पाहिजे म्हटलं, सोन्यात पाहिजो. इथं बोलली तू, इथं दिदार पाहिला तू ना, तिथं पाहिजो. मग जास्त वच वच फसफस नको करू, जेवढं काम सांगलं तेवढं काम करत जाय. अगावची शानपणा मारतो, शानपणा मारायले सारा लोकांसोबत इपट आणून ठेवलं, याच्यासोबत नाही पटत त्याच्यासोबत नाही पटत, मग कोणासोबत पटते हो तू यावाला वा? आ माणूस जर चांगला असताना चांगला असला ना, सर्व लोकांसोबत माणसाचं बरोबर पटते. अहो तुझ्या तोंडात नुसतं जहर भरलाय, जहर. हो हो हो, ओ नागिनची पोरगी होय ना मी, माझ्या तोंडात जहर भरलाय, नागिनची पोरगी होय का नाही मी? तोंडात जहर भरला असाले एखादा नाक करून देतो मले, नाक करून द्याले. काय बोलतो तू, तोंडात जहर आहे म्हणतो, मेली असती मी, जहर असतं तोंडात तर. हा लोकांनी मारून टाकलं असतं मले. काहीच्या काही कुकडचे कुकडे बोलतो तोंडात येन तशी, तोंडाला लगाम नाही येते आवाले आई. म्हणजे तू मलेच म्हणतो वाईट. अव मले काजल काकू कमला काकू एवढ्या चांगल्या म्हणते, एवढ्या तारीफ करते मायावाल्या, आणि तू मला वाईट म्हणतो. अव तू लोकांना चांगलं म्हणतो ना, स्वतःच्या पोरीला वाईट म्हणता आई. हा थोडस तुला वाईट वाटू दे, वाईट वाटू दे तुला थोडस. अव ज्या जशा आहे ना तेले तशीच संगत आवडते. काजल आणि कमला ह्या दोघीचं तुला नाव सांगितलं ना, त्या अति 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 बिघडलेल्या बाया आहे. एवढ्या बिघडलेल्या बाया आहे का त्याची लिमिट नाही आहे. त्याने जर आताही म्हटलं आम्ही सुधारतो तर त्याच्यावर कोणी यकीन नाही करत, त्याच्यावर कोणी विश्वास नाही करत. ह्या जरी आता नदीत बुडून मेल्या ना तर कोणी म्हणत का जाऊ दे चांगल्या मेल्या, काही कामाच्या नव्हत्या, असं त्याच्याबद्दलचे लोक नावं काढून. अव माणसानं जन्म घेतला ना तर काही चांगलंच केलं पाहिजे, कोणाचं आपल्याकडून चांगलं करणं नाही होत तर वाईट सुद्धा नाही केलं पाहिजे. मेल्यावर कीर्ती झाली पाहिजे, अपकीर्ती नाही झाली पाहिजे. म्हणून हाय जेवढं जगणं दिलं माणसानं तुले त्या मानानं लय काही भेटते, लय सुखी आहे तू घरची. त्या पिंकीले पाय तरी ते माईचे गुन्हा घेते, फालतू आगाऊचापणा शानपणा मारत नाही ते. हे त्यासोबत राहिली, तिचं तुया संगत गुण नाही घेतला तिनं, तुया नवरा तिनं केला.
कसा खेळ बावल्यासारखा, बावलेचा खेळासारखा तिने खेळला आणि सोडून दिला लगेच, आणि संगतही चांगल्याची पकडली. पण तू नाही, तू जे शपोटी हेकोडी केली ते सारखीच नाही केली तू ना सारखी करायले अशी उदास तोंडी आहे व तू. झालं का ते पोथी पुराण? ते पोथी पुराण झालं काय? एक दिवस असायन, एक दिवस असायन, नाही तुले माया चरणावर, नाही तुले काजल काकूच्या चरणावर, नाही तुले कमलाच्या चरणावर झुका लागन तर नावाची आरती नाही. हे तुझ्याच पोरीचा शब्द आहे. हा अहो ह्या ज्या तुझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत त्या एक होय ना तुला एकटीले पाडन आणि तुझ्या जवळची जे संपत्ती आहे ते पूर्ण हडपून घेन. त्याजवळून त्या खायचे काम करते खायचे. तू पैसेवाले दिसतं का नाही व? म्हणून तू वा वा करते ते, बाकी काहीच नाही. तुला वाटत असन बाई ह्या मला किती मोजते आणि किती नाही, पण तुले त्या पाण्यात पाहिजे, पाण्यात, सोन्यात नाही बस सोन्यात, मोठी सोन्यात सांगतो ना तू. हो तुला एक दिवस देव दिसणार आहे व, दिसणार आहे तुला एक दिवस देव. हो हो तूच सांगायची राहिली होती का नाही मले? तूच सांगायची राहिली होती देव दिसते म्हणून मले. पाय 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 बरं बापा तुला सांगितलं मले. हा कोणाला सांगू नको, माहित पडन मला देव दिसते म्हणून. मोठी गोष्ट हे सांगून राहिली. जाय त्या बापासाठी दोन पुरणाच्या पोळ्या करून ठेव. अगौच्या अगटी गौ बोलत सांगून जाऊ एलपाळी चुलमळी वय घरात. बर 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 करते मला ज्ञानाच्या गोष्टी सांगते. त्यापेक्षा 10-15 पावसाळे जास्त मी ना पाहिले आहे आणि तू मला ज्ञान शिकवते का वा? हा 3 दिवसची चांदणी आली कुठची न कुठची ना चालली बैताळ कुठची टप्पर टप्पर कराले, याच्यासाठी नको करून त्याच्यासाठी नको करू, हिच्याच बापाचा माल नेतो जसं. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही तर मला शिव्या देत असाल, काय करू माझं कॅरेक्टरच असं खराब दिलं आहे, म्हणजे बिघडलेली मुलगीचं, तर मला माफ करा. हा आता तुम्हाला तर माहित आहे चांगलं कोण आहे आणि वाईट कोण आहे, तर तुम्ही व्हिडिओ तर बघतच असाल ना, XYZ जे बघत असेल त्यांना माहीतच असेल. ते सोडून द्या. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार.